गुरुत्वाकर्षणाचा शोध 1687 साली आयझॅक न्यूटन यांनी लावला. न्यूटन एका झाडाखाली बसले असताना त्यांनी सफरचंद खाली पडताना पाहिले आणि विचार केला की हे नेहमी खालीच का पडते? यावर विचार करून त्यांनी गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत मांडला. न्यूटनचा गुरुत्वाकर्षणाचा नियम. ब्रह्मांडातील प्रत्येक वस्तू इतर कोणत्याही वस्तूला गुरुत्वाकर्षणाच्या बलाने आकर्षित करते. हे बल वस्तूच्या वस्तुमानावर अवलंबून असते आणि त्यांच्यातील अंतराच्या वर्गाच्या व्यस्त प्रमाणात असते. गणिती सूत्र काय सांगते? F is equal to G M1 M2 divided by R2. आता गुरुत्वाकर्षणामुळे घडणाऱ्या घटना कोणत्या आहेत? पृथ्वीभोवती चंद्र फिरतो, ग्रह सूर्याभोवती कक्षेत फिरतात, कोणतीही वस्तू खाली पडते, समुद्राची भरती ओहोटी होते. हा शोध विज्ञानात क्रांतिकारी ठरला आणि पुढील अंतराळशास्त्र व भौतिकशास्त्राचा पाया बनला.